नमस्कार. कवितार्थसाठी या माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतोय. या कविता आपल्याला जर आवडल्या तर माझ्या चॅनलला आपण अवश्य सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. पहिली कविता आहे कर्मकथा. कर्मकथा. आसमंत पेटलेले, आसमंत पेटलेले, खोटेच हे भेटलेले. आसमंत पेटलेले, खोटेच हे भेटलेले, मुद्दामच हलकट अंगास हे खेटलेले. मुद्दामच हलकट अंगास हे खेटलेले, आसमंत पेटलेले, खोटेच हे भेटलेले. अभद्र शब्दांसह त्या मुद्दे खोटे रेटलेले. अभद्र शब्दांसह त्या मुद्दे खोटे रेटलेले. लखलाभ त्यांना त्यांचे, लखलाभ त्यांना त्यांचे, आहे थुंकी चाटलेले. आसमंत पेटलेले, खोटेच हे भेटलेले. यांनीच ना दुसऱ्यांचे पतंग ते काटलेले. यांनीच ना दुसऱ्यांचे पतंग ते काटलेले. यांच्या दुष्कृत्यांनी असे कंठ त्यांचे दाटलेले. यांच्या दुष्कृत्यांनी असे कंठ त्यांचे दाटलेले. आसमंत पेटलेले, खोटेच हे भेटलेले. मुद्दामच हलकट अंगास हे खेटलेले. लुबाडून अनेकांस, लुबाडून अनेकांस आपसात वाटलेले. लुबाडून अनेकांस आपसात वाटलेले. बदफैली हे परंतु आम्ही म्हणे बाटलेले. बदफैली हे परंतु आम्ही म्हणे बाटलेले. काय सांगू कर्मकथा, काय सांगू कर्मकथा, झरे सर्व आटलेले. आसमंत पेटलेले, खोटेच हे भेटलेले. मुद्दामच हलकट अंगास हे खेटलेले. आसमंत पेटलेले, खोटेच हे भेटलेले. दुसरी कविता आहे ताल. केवढा आघात होता, केवढा आघात होता, दुःखाचा प्रपात होता. केवढा आघात होता, दुःखाचा प्रपात होता. जीवना माझिया तुला नम्र प्रणिपात होता. जीवना माझिया तुला नम्र प्रणिपात होता. केवढा आघात होता, दुःखाचा प्रपात होता. मानले नाही कुणाला, मानले नाही कुणाला, विश्वास मनात होता. मानले नाही कुणाला, विश्वास मनात होता. सळसळता उल्हास संपूर्ण तनात होता. सळसळता उल्हास संपूर्ण तनात होता. कीर्तीचा दरवळ माझ्या संपूर्ण जनात होता. कीर्तीचा दरवळ माझ्या संपूर्ण जनात होता. केवढा आघात होता, दुःखाचा प्रपात होता. जीवना माझिया तुला जीवना माझिया तुला नम्र प्रणिपात होता. आशेचा जळता दिवा, आशेचा जळता दिवा अखंड उरात होता. जीवनाचा ताल माझा केवडा सुरात होता. आशेचा जळता दिवा अखंड उरात होता. जीवनाचा ताल माझा केवडा सुरात होता. केवडा आघात होता, दुःखाचा प्रपात होता. जीवना माझिया तुला नम्र प्रणिपात होता. केवडा आघात होता, दुःखाचा प्रपात होता. तिसरी कविता आहे ठपका. हा वासनेचा ठिपका, हा वासनेचा ठिपका बनला अंती ठपका. हा वासनेचा ठिपका बनला अंती ठपका. पसरली केवडी ती माझ्याविषयी भूमिका. हा वासनेचा ठिपका बनला अंती ठपका. पसरली केवडी ती माझ्याविषयी भूमिका. हातात ऐश्वर्य आले, हातात ऐश्वर्य आले, दाखवला ना भपका. कोरेच आयुष्य माझे रंग केवढा विटका. कोरेच आयुष्य माझे रंग केवढा विटका. हा वासनेचा ठिपका बनला अंती ठपका. पसरली केवडी ती माझ्याविषयी भूमिका. संसार अवघा ऐसा अखंड ठरला जळका. संसार अवघा ऐसा अखंड ठरला जळका. इच्छांनी धरला आहे रंग किती हा मळका. कोणीच न दाखवाया, कोणीच न दाखवाया माझ्याविषयी पुळका. हा वासनेचा ठिपका बनला अंती ठपका. पसरली केवडी ती माझ्याविषयी भूमिका. हा वासनेचा ठिपका बनला अंती ठपका. चौथी कविता आहे निरंकुश. कोड्यातच बोलतात, कोड्यातच बोलतात, वेड्यागत हासतात. कोड्यातच बोलतात, वेड्यागत हासतात. आंधळ्या या रूढींसवे मूर्ख होत डोलतात. आंधळ्या या रूढींसवे मूर्ख होत डोलतात. कोड्यातच बोलतात, वेड्यागत हासतात. हे तसे गबाळ ग्रंथी, हे तसे गबाळ ग्रंथी व्यवहार साधतात. भडभुंजे होत ऐसे आम्हालाच भाजतात. हे तसे गबाळ ग्रंथी व्यवहार साधतात. भडभुंजे होत ऐसे आम्हालाच भाजतात. कोड्यातच बोलतात, वेड्यागत हासतात. आंधळ्या या रूढींसवे मूर्ख होत डोलतात. खोटीच नाणी असून, खोटीच नाणी असून केवडीही वाजतात. सुमारबुद्धी माणसे दिल्लीवरी गाजतात. खोटीच नाणी असून केवडीही वाजतात. सुमारबुद्धी माणसे दिल्लीवरी गाजतात. कोड्यातच बोलतात, वेड्यागत हासतात. आंधळ्या या रूढींसवे मूर्ख होत डोलतात.
आम्हा सरळ मार्गिया उपदेश पाजतात, आम्हा सब सरळ मार्गिया आम्हा सरळ मार्गिया उपदेश पाजतात. गिळावया सर्व काही जबडेच वासतात, गिळावया सर्व काही जबडेच वासतात. दुष्ट दांभिक हे थवे, दुष्ट दांभिक हे थवे निरंकुश वागतात, दुष्ट दांभिक हे थवे निरंकुश वागतात. कोड्यातच बोलतात, वेड्यागत हासतात, आंधळ्या या रूढींसवे मूर्ख होत डोलतात, कोड्यातच बोलतात, वेड्यागत हासतात. नमस्कार, धन्यवाद.